Good good morning सर्वांना. कसं आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराची प्रार्थना आहे. And grand welcome to our new blog. चला तर ॲक्च्युली ना की सकाळी 6:30 तरी वाजलेले आहेत सध्या आता, आणि मी आरती लावून थोडंसं म्हणण्यापेक्षा ना की मी I think सांगायलाही विसरले असेल, तर आपण चाललो फिरायला. कुठे आणि काय हे तुम्हाला मी पुढे सांगेनच. तर चला पटकन पहिला आरती लावून घेऊ, चहा करायला ठेवू आणि मग नंतर आपण परत भेटूच. तर ॲक्च्युली उठले मी, आवरले सगळं. श्रीषा अजून उठणार आहे आणि साहेब उठलेले आहेत, ते त्यांचं आवरत आहेत. तर आज आपण जायचं आहे एका बीचवरती आणि तुम्ही ओळखा पाहू आता ते कोणतं बीच आहे आणि तिथे गेल्यावर आता तुम्हाला समजेलच. तर ते फक्त मी एवढंच सांगेन की ते रायगड जिल्ह्यातील एक तालुका आहे आणि किंवा ते एक तीर्थक्षेत्र म्हणून पण त्याला ओळखलं जातं. समुद्रकिनाऱ्यापासून लाभलेला तो निसर्गरम्य पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तर तुम्हाला आत्तापर्यंत कळालंच असेल की कोणतं असेल ते, नसेल तर आपण पुढे बघूच. चला पहिल्यांदा चहा पिऊ आणि मगच बाहेर पडावं लागेल, कारण थंडी खूप आहे सध्या आणि पुण्यात तरी खरंच खूप थंडी जाणवत आहे सध्या तरी. तर चला काळजी घ्या थंडीमध्ये आणि नंतर आपण चहा पिऊ आणि मग नंतर बाकीचं आवरू. तर मला सांगा ना की कोणाकोणाला समुद्रकिनाऱ्याभोवती फिरायला किंवा फिरल्यावरती उत्साही वाटतं असं, किंवा अधूनमधून येणारे आपले लाटा तुमचे ते पाय धुवून टाकतातच ना, किंवा सूर्यास्त विशेषतः आकर्षक आपल्याला वाटत असतं. डुबकी मारणारा सूर्य, सोनेरी लाटा आणि अधूनमधून लाटा ओलांडणारी बोट हे पाहण्यासाठी ना खरंच खूप भारी वाटतं. हे दृश्य टिपण्यासाठी आणि नंतर या फिरण्याच्या आठवणी पुन्हा जिवंत करण्यासाठी आपल्याला मोबाईल किंवा फोन किंवा कॅमेरा हे आपल्याला बाहेर काढावंच लागेल. तर मी तेच काहीतरी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्यावरून आता मला तरी वाटतं की तुम्ही सगळे खूप हुशार आहात आणि आतापर्यंत कळालंच असेल. चला चहा तयार आहे, पटकन या चहा प्यायला आणि गरमागरम चहा मस्त. ए पिलू, सोनू उठ. किती वेळ उठणार, किती वेळ झोपणार? चिकड्या, ऐ ऐ ऐ, चल फक्त. बाहेर खरंच खूप थंडी जाणवते आणि सकाळी काही गोंधळ गोंगाट वगैरे काहीच नाही. किती भारी शांत वाटतं ना. गणपती बाप्पा मोरया.
ऑर्डर काय दिली का? ऑर्डर काय दिली? हा.
6:30 वाजता आम्ही निघालो आणि नंतर मध्येच आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलेलो. तर इथे ॲक्च्युली कोकण दर्शन असं काहीतरी नाव आहे, हां, हॉटेल कोकण दर्शन. आणि ब्रेकफास्ट छान होता. तर तेही आवरलं, थोडंसं फोटो सेशन वगैरे काढून परत निघालो. आणि मोबाईल थोडंसं कमीच अवॉइड केला, कारण ॲक्च्युली थोडंसं मला गरगरल्यासारखं किंवा डोकं दुखतं, त्यामुळे मी मोबाईल ट्रॅव्हलिंगमध्ये कमी यूज करायचं बघते. आणि फायनली we reached. प्रत्येक वेळेला व्हिडिओच्या नादामध्ये ना फोटो विसरूनच जाते. सो ह्या वेळेला मी म्हटलं की नाही, फोटो ही नक्की ॲड करेन, कारण तेही आपल्या आठवणीत राहतच असतात.
कुठं आहे? होय की ग? नाही, बाद झालेले आहेत काय? चांगले पण आहेत.
ॲक्च्युली 12, 12:30 वाजता आम्ही पोचलो तिथे. आणि पोचल्यावर नंतर ना गरम गरम असा चहा मिळाला आम्हाला. सो परत फ्रेश झालो. तर चहा पिलं की एक ताकदच काहीतरी वेगळी येते माझ्या अंगामध्ये तरी. सो परत फ्रेश. आणि इकडे क्रिकेट वगैरे खेळत होते आम्ही, बॅडमिंटन वगैरे तिकडे खेळत होतो.
याला एवढं लवकर माझ्यासारखं आहे तो.
जेवण केलं आणि जेवण करून नंतर थोडंसं आराम केला आणि नंतर ना संध्याकाळी बीचवरती निघालो. आता तरी तुम्हाला माहिती झालंच असेल की कोणतं बीच वगैरे आहे. तर मला नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट पार्ट आपल्याला ह्याचा बघायचंच आहे, कारण मी एक दोन पार्टमध्ये तरी बनवेन. सो एका पार्टमध्ये बनवलं तर त्याची लेंथ खरंच खूप मोठी होऊन जाते. सो तेवढी मोठी मला नको आहे, कारण ॲक्च्युली जेवढं गरजेचं आहे तेवढंच, आणि तुमचाही वेळ घेणं तितकंच ॲक्च्युली घ्यायचं नाही आहे मला. म्हणून म्हटलं की जेवढं शक्य होईल किंवा जेवढं कमी लेंथमध्ये होईल ना, तर तेवढंच मी शेअर करायचा प्रयत्न करत असते. तर ॲक्च्युली इथे ना की घावणसाठी तांदूळ वापरतात ना, तर त्याची प्रोसेस काय असते तर ह्या काकू सांगतायत.
तांदूळ कुठला आहे बघ की.
आणि बारीक दळता की जाडसर दळता?
जाडसर.
हा, मग तसं पण असेल. आणि तांदूळ कोणता वापरता?
कुठचाही वापरा.
चालतो का?
चालेल.
घरात दळलं तर चालतं काय मग मिक्सरला?
इंद्रायणी वगैरे पण चालतो का?
हो, मिक्सरला.
मिक्सरलाच.
मिक्सरला तितकं बारीक नसतं होत पण सोनाली.
मिक्सरला
अगं ते जाडच पाहिजे ना.
हा, जाडसर पाहिजे का?
जाडसरच पाहिजे.
आणि काय करायचं, धुवून फक्त सावलीत वाळवायचा का?
हा, नाही, उन्हात.
उन्हात वाळवायचा?
हा, उन्हात वाळवायचे.
हा, मग बरोबर आहे, माझं तेच काहीतरी चुकतं मग.
उन्हात सुकले चांगले तर दळायला द्यायचे, पण ना जरा जाड.
रवाळ पीठ दळून आणलं पण त्याचे तुकडे
हे तुमचं कुठलं तांदूळ आहे?
रेशनचे.
रेशनचे. अगं रेशनचे छानच येतात,
हा, रेशन, हा, रेशनच घ्यायला पाहिजे मग, बरोबर.
तांदळाचे
मी ना
चांगले होतात ना. इडली डोसा पण रेशनचे छान होतात.
मी कारण कालच मी.
ॲक्च्युली आम्ही बीचकडे चाललेलो होतो, तर जातानाच एक काकू तांदूळ असं सुकवत होत्या. सो म्हणून म्हटलं की चला बघू, कारण ॲक्च्युली घावण ना की मोस्ट ऑफ the time मिळालं की थोडंसं बिघडण्याची शक्यता असते. तर कोकणाची नेमकी काय ट्रिक असते किंवा कोकणवाल्यांच्याकडे ते ॲक्च्युली खरंच खूप घावण म्हणजे चांगलं असतं आणि चांगले होतातही त्यांचे. म्हणून मग आम्ही विचार केला आणि त्या काकूंना विचारले, काकू हे सांगितलं. तिथून परत आम्ही बाहेर पडलो आणि हे बीच, आता ह्याच्यावरून तर तुम्हाला समजलंच असेल की हा कोणता बीच आहे. तर नेक्स्ट पार्टमध्ये आपण परत समुद्रावरती आता सध्या पोचलो आहे. तो समुद्रा पुढचा जो बीचवरचा पुढचा जो पार्ट आहे ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी घेते आणि तर नक्की नेक्स्ट ब्लॉग बघा, तुम्हाला आवडेल, खूप मजा येईल. So thanks for watching. See you in next video. Bye bye, take care and stay continue.